लाईव्ह वाघ आता आम्ही समोर बघला, इथं समोरच बसून होता बिलकुल लाईव्ह. आणि बबल्या पण एवढा खुश झाला, लाईव्ह आम्हाला दिसला लाईव्ह. तसा समोर बरा आहे, ताराचा कंपाऊंड आहे आमच्यासमोर. तिकडून येताना दिसला, आम्ही परत परत तिकडे गाडी काढून इकडे आलो, कारण की तो शेवटी इथून पलटून आता तिकडे जात आहे. आणि इथूनच बिलकुल समोर लाईव्ह, एवढा मोठा आहे की भरपूर मोठा साला एकदम. नशीब आमचे एवढे चांगले जबरदस्त की म- काढू शकलो नाही, कारण की अंधार अ, जंगल आहे तिथं, बांबू आहे थोडा.
बांबू आहे.
आणि आतमध्ये तो असा असा अ, तिकडं जात आहे. आणि आता लाईव्ह आमच्या डोळ्यासमोर, आमच्या डोळ्याला यकीन येऊन आहे, पण आमची बोध फाटली होती, कारण की तिकडून आम्ही पारीवर दोघंच जण होतो आणि तो पारीवरून आमच्याकडे बघत होता. तिकडून मग हा खाली उतरला, म्हणजे आम्ही इकडून इकडं आलो. म्हणजे एवढी जबरदस्त सायटिंग आत्ताची वाघाची. फक्त एक कॅमेरा पाहिजे चांगला भाऊ, म्हणजे घेता येते, थोडा रिस्क पण आहे, पण बहुत जबरदस्त सायटिंग आहे. तो आतमध्ये आहे बिलकुल समोर आमच्या आमने सामने, तिकडं पण आता इथं पण. तर इकडून तो आतमध्ये गेला आहे तिकडे. आणि बा बबल्या कसा वाटतं आज लाईव्ह वाघपासून?
पुरा जबरदस्त.
एवढ्या दिवसापासून त्याला वाघ पाहायची इच्छा होती, पण असा समोर बसून होता आमच्यासमोर. ताराचा कंपाऊंड आहे, बरा आहे थोडी. आम्ही अं, म्हणजे तेवढा काळजी घेतो आम्ही स्वतःची, अं, कसं काय करता येईल ते, आणि त्याच्यानंतरच आम्ही हे करतो. आणि पण लाईव्ह वाघ पाहायला भेटला, जबरदस्त वाघ होता आजचा.